त्यामुळे मला वाटतं स्त्री पात्र पुरुष पात्र असं वेगळं काही नसतंच. म्हणजे ही ही आपली हा या ही ही फक्त ह्या महत्त्वाची आपल्या आयुष्यातली ही म्हणजे ही महत्त्वाची नातीच आहेत.
त्या भावना घेऊन उभं.
आणि स्त्री आणि पुरुष ही दोनच तर लिंग आहेत. त्यामुळे स्त्री पात्र आपल्या आयुष्यात तेवढ्याच 50% प्रमाणात असतातच आणि पुरुष पात्रही माझ्या कथानकांमध्ये चांगल्या पद्धतीने येतात.
निश्चित.
नाही, पण स्त्री पात्रांना जरा जास्त वजन
आणि कदाचित
दाक्षिण्य.
असतं असं मला वाटतं. तुझ्या कादंबऱ्या वाचल्या, दंशकालमधली ती आत्या ना, चुलती चुलती किंवा हाकामारीमधल्या मुलगी, आई.
thank you, thank you, thank you. कदाचित मी ज्या स्त्रिया माझ्या आयुष्यात आल्या वेगवेगळ्या नात्यांमधनं, त्या खूपच स्ट्रॉंग होत्या आणि त्यांचा माझ्या आयुष्यावर त्या व्यक्तिमत्वांचा खूप पगडा होता. त्यामुळे कदाचित ती पात्र तशा पद्धतीने येत असतील.